स्वामी सर्वांना श्री स्वामी समर्थ. मागचा व्हिडिओ scripting technique बद्दल तुम्ही सर्वांनी खूप सुंदर अभिप्राय दिला आणि त्यासाठी तुम्हा सर्वांना हे जाणून घेणं खूप म्हणजे अगदी आतुरतेने वाटत होतं की नक्की ताईंनी scripting technique वापरून त्यांच्या इच्छा कशा पूर्ण करून घेतल्या. आणि हो, शंभर एकशे एक टक्का मी सांगते, माझ्या दोन ते तीन इच्छा अगदी सहजपणे तेवढ्याच लिहिल्या होत्या बरं का, आणि अगदी सहजपणे काहीही न मागता, म्हणजे काहीही न जास्ती त्याच्या मागे लागता माझ्या ह्या इच्छा संपूर्णपणे पूर्ण झालेल्या आहेत. त्याची पद्धत काय होती, काय कसं होतं, हे सगळं तुम्ही विचारलं की ताई लिहायचं कसं, काय लिहायचं, कसं करायचं, हे सगळं तुम्ही मला विचारलं. तर मी विचार केला की चला तुमच्यासाठी एक स्पेशल व्हिडिओ करून घेऊया, कारण मी माझी ही डायरी तुम्हाला दाखवली होती, ज्या डायरीमध्ये मी माझ्या इच्छा मागच्याच्या मागच्या वर्षीपासून लिहित आहे आणि त्यामुळे मला माझ्या इच्छा ज्या आहे ह्या ॲक्च्युली काय झालं होतं याच्याबद्दलची स्टोरी जी आहे मी सांगितली होती तुम्हाला की यामध्ये मी ज्या इच्छा लिहिल्या होत्या त्या scripting technique बद्दल बद्दल च्या पद्धतीने लिहिल्या होत्या. तर मी त्या लिहिल्यानंतर त्या अचानक गायब झाल्या. गायब झाल्या म्हणजे त्या ब्रह्मांडाला लीन होऊन गेल्या आणि माझ्या त्या इच्छा संपूर्णपणे झाल्या होत्या. त्यामुळे मला त्याचं वाईट न वाटून मला त्याचा आनंद झाला की माझ्या इच्छा त्या पूर्ण झाल्यानंतर त्या ब्रह्मांडाला जाऊन सामा म्हणजे सामावून गेल्या. आता यावर्षी मी scripting technique कशी चालू केलेली आहे आणि कशी सुरुवात के केलेली आहे आणि कशा पद्धतीने, तर मी तुम्हाला सांगते मागचं पूर्ण वर्ष आणि त्या आधीपासून मी म्हणजे लास्ट फेब्रुवारी म्हणेल तर क्रिस्टल्सनी माझं आयुष्य पूर्णपणे बदललेलं आहे. क्रिस्टल म्हणजे सगळ्यात पहिलं माझ्या आयुष्यात जे क्रिस्टल आलं होतं ते म्हणजे जिबू कॉईन. जिबू कॉईन माझ्या आयुष्यात जे आलं होतं ते ग्रीन जेड जिबू कॉईन, ज्याला ग्रीन एव्हेंचुरिन किंवा ग्रीन जेड पण म्हणतात. ग्रीन म्हणजे काय तर गोष्टी हलते, ज्याच्याने गोष्टी मूव्ह होते, म्हणजे ऑपॉर्च्युनिटीज येण्याचं, संधी येण्याचं काम ते करत असतं. म्हणजे तुमच्याकडे एखादी संधी आहे, म्हणजे समजा तुम्ही एका दुकानात आहात, तिथे बसलेले आहात, जोपर्यंत कस्टमर येणार नाही किंवा जोपर्यंत गिराईक येणार नाही तोपर्यंत तुमची जी गोष्ट आहे ती पुढे जाणार नाही. अशाच पद्धतीने जोपर्यंत समजा तुम्हाला एक जॉब हवा आहे, जोपर्यंत तुम्हाला कॉल येणार नाही, जोपर्यंत इंटरव्ह्यूचा कॉल येणार नाही तोपर्यंत ती गोष्ट पुढे जाणार नाही. अशा पद्धतीने ग्रीन जेड किंवा ग्रीन एव्हेंचुरिन हे तुमच्याकडे संधी आकर्षित करतं. आणि माझ्या आयुष्यातलंही पहिलं क्रिस्टल जे होतं ते ग्रीन जेड किंवा ग्रीन एव्हेंचुरिनचं ग्रीन जेड जिबू कॉईन होतं, ज्यामध्ये एंजल नंबर्स आहे आणि एंजल साईन होतं. मी ते कॉईन कधीतरी पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्की दाखवेल. मी फक्त आणि फक्त तुम्हाला सांगते काय केलं. मी फक्त माझ्या तिजोरीत ॲज it is ठेवून दिलं होतं, ज्याच्यामध्ये मला काही वेगळं करावं लागलं नाही. फक्त मी त्याला माझ्या इच्छा सांगितल्या की मला एवढंच एवढी संधी येऊ दे ना, मला एवढी संधी येऊ दे की मला त्या संधीचा म्हणजे उपयोग करता येईल, अशा पद्धतीने मी ते माझ्या तिजोरीत ठेवून दिलं आणि विसरून गेले. सगळ्यात महत्त्वाचं लॉ ऑफ अट्रॅक्शन आणि मॅनिफेस्टेशनमध्ये हे सांगितलं जातं की तुम्ही कृती करा आणि ती विसरून जा, म्हणजे let go करा, ती गोष्ट सोडून द्या त्या ब्रह्मांडाकडे ती पूर्ण करण्यासाठी. आता यावर्षी scripting technique ज्या पद्धतीने मी चालू केली आहे तर याच्यामध्ये मी समावेश केलेला आहे क्रिस्टल्सचा. तुम्ही आत्ताही बघू शकता माझ्या सगळ्या व्हिडिओजमध्ये ऑलमोस्ट माझ्या हातात हातामध्ये मॅग्नेट्स सॉरी माझ्या हातामध्ये क्रिस्टल्स ब्रेसलेट्स असतात. आता आता सध्या नाही आहेत, कारण आता जस्ट मी एक रेकी कंप्लीट करून क्रिस्टल्स काढून ठेवले, त्याला जरा थोडंसं बाजूला ठेवलेलं आहे आणि त्यानंतर म्हटलं जरा पटापट आपण scripting technique करून घेऊया. आता रेकी प्रोसेस मी कशी करते यावर बऱ्याच ताईंनी मला विचारलंय की ताई तुम्ही रेकी प्रोसेस कशी करता हे आम्हाला सांगा. तर मला ॲक्च्युली रेकी प्रोसेस तुम्हाला पूर्णपणे मी काय म्हणते काय बोलते हे दाखवता येणार नाही, पण मी कसं करते, काय कशा कशा पद्धतीने बसते हे सगळं मी तुम्हाला दाखवणार आहे एक पुढच्या व्हिडिओमध्ये, ठीक आहे. तर बघा, सगळ्यात महत्त्वाचं माझ्या आयुष्यामध्ये जसं मी सांगितलं क्रिस्टल्सनी खूप बदल आणलेला आहे, त्याच पद्धतीतला जर दुसरा क्रिस्टल म्हणजे ग्रीन एव्हेंचुरिन नंतर पायराईट. संधी आली, संधी आली, संधीनंतर संधीतून पैसा आला, बरोबर. ऑपॉर्च्युनिटी आली, ऑपॉर्च्युनिटीतून पैसा आला. आपल्यालाही असंच पाहिजे, संधी हवी आहे, संधीतून पैसा हवा आहे, सक्सेस हवी आहे, बरोबर. तर माझ्या आत्तापर्यंतच्या ज्या मी इच्छा आहेत मी माझ्या या डायरीमध्ये लिहित होते. आता ह्या डायरीमध्ये मी काय करणार आहे, माझ्या ज्या इच्छा आहेत ना, ह्या ॲक्च्युली काय झालं आहे, ही डायरी थोडीशी अशा पद्धतीने एक इमोशनल टचनी ही माझी डायरी कनेक्टेड आहे ना, की ह्याच्यात मला जेव्हा तो संकेत येतो किंवा मला जेव्हा ते म्हणजे त्या पद्धतीने एक आपण असं म्हणू शकतो की एक ती फिलिंग येते, तेव्हाच मी ह्या डायरीमध्ये ती गोष्ट लिहिते. पण मॅनिफेस्टेशन म्हणजे काय, तर आपल्याला आपल्या आयुष्यात घर, गाडी, बंगला, पैसा आणि अशा सर्व वस्तू, एक चांगला जोडीदार, छान अशी सुंदर मुलं, असं खूप काही आपल्या आयुष्यात आपल्या संसारासाठी आपल्याला लागत असतं, बरोबर. पण ते मॅनिफेस्ट कसं करायचं? आता मला आत्ता पंचवीस हजाराचा जॉब आहे, तर मी तो ऐंशी हजारापर्यंतचा कसा नेईल, कसा करेल, हे सुद्धा मॅनिफेस्ट करणं खूप इझी आहे. त्यासाठी सेवन चक्र डायरी, आता ही सेवन चक्र डायरीचा आधी तुम्हाला मी सांगते की नक्की या डायरीचं विशेष महत्त्व काय आहे. बघा, ही सेवन चक्र डायरी सगळ्यात महत्त्वाचं, तुम्हाला आपल्या शरीरात सात चक्र असतात, मूलाधार चक्र, रूट चक्र, हे सगळे तुम्हाला माहिती असतील. आता हे जे चक्र आहेत ना, हे आपल्या इथून स्टार्ट होतात बरं का, आपल्या ह्या पॉइंट पासून चालू होतात. इथे झाले की मग आपल्या मानेला ह्या बाजूला चालू होतात, त्यानंतर मग आपल्या हृदयाच्या स्थानी, त्यानंतर आपल्या छातीच्या खालच्या भागात, त्यानंतर बेंबीच्या भागात आणि त्याच्यानंतर खाली मूळ मुळाच्या ह्याच्यात, म्हणून त्याला मूलाधार चक्र म्हणतात, ठीक आहे. तर अशा पद्धतीने सात चक्र आपल्या शरीरात ह्या अवेलेबल असतात. जेव्हा एखाद्या व्यक्तीचे हे सातही चक्र बॅलन्स असतात, सेवन चक्र बॅलन्सिंग टेक्निक तुम्हाला माहिती आहे, माहिती नसेल तर व्हिडिओ हवा आहे का कमेंटमध्ये सांगा मला, मी नक्कीच तुम्हाला सेवन चक्र बॅलन्सिंग कशी करायची हेही सांगेल, ज्याने सगळे आरोग्य तुमचे एकदम ठक म्हणजे अगदी तुम्ही हंड्रेड पर्सेंट एकदम टणटणाटण व्हाल आणि एकदम मस्त राहाल, ठीक आहे. बेसिकली हे जे सात चक्र आहे ना, हे पूर्णपणे आपलं माइंड, आपला हार्ट, आपल्या आपली आपलं डायजेशन, एव्हरीथिंगशी कनेक्टेड आहे, ठीक आहे. तर आता हे आपल्या पूर्ण शरीराशी कनेक्टेड आहे, म्हणजे हे सेवन चक्रा जे क्रिस्टल्स ह्याच्यामध्ये इम्प्लिमेंटेड आहे, याचा अर्थ म्हणजे ही डायरी पूर्णपणे तुम्हाला त्यासाठी हेल्प करणार आहे. आता जेव्हा तुम्ही ह्या डायरीमध्ये लिहिणार आहात तेव्हा तुमचे थॉट्स त्यामध्ये पूर्णपणे उतरणार आहेत. आता एक विशेष विशेष गोष्ट आहे बरं का, कसं असतं की ग्रोथ म्हणजे ऊस कसा असतो, ऊस गोड असतो, बरोबर. ऊसापासून आपल्याला साखर, गूळ अशा बऱ्याचशा गोष्टी मिळतात आणि एवढं सुंदर गूळ जो असतो तो आपल्याला आनंद देतो. काय करतो? आपल्याला आनंद देतो, आपल्यामध्ये एक नवीन ऊर्जा तयार करतो. काहीतरी गोड खाल्लं की किती मस्त वाटतं. अशाच पद्धतीने ह्या डायरीचा पण एक उल्लेख देते मी तुम्हाला. ऍक्च्युली त्याचा आणि ह्याचा काही संबंध नाहीये, पण म्हणायचा अर्थ असा की याची जी पानं आहेत ना, ही पानं फार अँटिक आहेत, फार युनिक आहेत. सगळ्यात महत्त्वाचं, ही जी पानं आहेत ना, ही शुगर केन स्ट्रेन्सनी बनलेली आहेत. म्हणजे शुगर केनची जी बारीक बारीक दोऱ्या असतात ना, त्या पद्धतीने बनलेली आहेत. आणि ही जी डायरी आहे ही टोटली त्या पद्धतीच्याच पानांनी बनली आहे. तुम्ही एक एक पान जरी बघाल ना, त्या पानाचं टेक्स्चर खूप वेगळं आहे. जेव्हा तुम्ही स्वतः तुमच्याकडे येईल, आता बघा हे लाईटमध्ये पण दिसतंय तुम्हाला, या पानांचं टेक्स्चर खूप वेगळं आहे. तर आज मी आत्ताच्या ह्या व्हिडिओमध्ये या डायरीचं एक जस्ट इंट्रोडक्शन तुम्हाला देतेय की ही डायरी नक्की काय आहे. तर जेव्हा बघा मी माझ्या ह्या डायरीला संदेश देणार, ही डायरी कोण आहे? ही डायरी माझ्यासाठी एक संदेश पत्रक आहे. ही डायरी माझ्यासाठी एक संदेश पत्रक, एक लेटर बॉक्स आहे, जे माझं पत्र ह्याच्यामध्ये लिहून घेणार आहे आणि त्याच्यामध्ये हे ब्रह्मांडाकडे मग ह्या ऊर्जेने त्या ब्रह्मांडाकडे जाणार आहे आणि ती इच्छा मला पूर्ण करायला लावणार आहे. आता बरं, ह्याच्यामध्ये मी गोष्ट लिहिली म्हणजे मी माझे प्रयत्न थांबायचे थांबवायचे का? तर अजिबात नाही. याच्यामध्ये गोष्ट लिहिली म्हणजे तुम्ही तुमचं काम करून हाताला हाताची घडी घालून बसायचं का? तर अजिबात नाही. तर सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही जेव्हा एखादी गोष्ट लिहिता ना, तेव्हा तुमच्या ही गोष्ट लक्षात येते की हो, मी असं काहीतरी लिहिलेलं आहे, तर मला ह्याच्यासाठी काहीतरी करायला हवं. बघा, इंटरव्ह्यूजच्या कॉलसाठी किंवा जॉबसाठी जोपर्यंत तुम्ही अप्लाय कुठे करणार नाही तोपर्यंत कॉलही येणार नाही, बरोबर. पण त्यासाठी ते अप्लाय केल्यानंतर बऱ्याच जणांचं काय असतं, ताई आम्ही खूप ठिकाणी अप्लाय करतो पण आम्हाला कॉलच येत नाही. पण त्यासाठी कॉल येण्यासाठी या डायरीमध्ये तुम्हाला ती गोष्ट लिहायची आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं, ह्या डायरीमध्ये लिहायचं कसं काय हे मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगेल. पण सगळ्यात महत्त्वाचं, कधीही लिहिणार ना, पहिलं पान सोडून द्यायचं. कधीही बघितलं तर हे पहिलं पान सोडून द्यायचं आणि पुढच्या पानापासून लिहायला सुरुवात करायची. पहिल्या पानावर काय लिहायचं, काय विशेष लिहायचं हे मी तुम्हाला सांगणार आहे पुढच्या व्हिडिओमध्ये. पण सगळ्यात महत्त्वाचं, ही डायरी जी आहे ही डायरी अप्रतिमरित्या तुम्हाला तुमच्या इच्छा, मनोकामना आणि खूप सुंदर अशा गोष्टी तुमच्या पूर्ण करून देणार आहे. कारण ह्या डायरीचं संतुलन जे आहे ते आपल्या शरीराशी आहे, आपल्या मानसिक शारीरिक शरीराशी निगडीत आहे. आणि त्याचबरोबर या डायरीमध्ये क्रिस्टल्सचा समावेश केल्यामुळे त्या क्रिस्टल्सची एनर्जी ह्या पानांना मिळणार आहे. ही पानं अशा विशेष वस्तूंनी का बनवली आहे? का तर व्हायब्रेशन्स त्यामध्ये त्या थ्रू जाणार आहे. ठीक आहे, पूर्णपणे सुंदर अशी लेदरनी बनवलेली, छान बाहेरचं कव्हर जे आहे ते लेदरनी आहे, कारण व्यवस्थित ते क्रिस्टल्स त्यामध्ये बसले पाहिजे म्हणून ते त्या पद्धतीने याच्यात बनवलेले आहे. त्यामुळे तुम्ही बघू शकता ही सेवन चक्रा डायरी एक अतिशय युनिक अशी गोष्ट आहे जी म्हणजे आपण देवधर्म करतो, आराधना करतो, साधना करतो, सेवा करतो, उपासना करतो, तर आपल्या पुण्यकर्माचा साठा वाढवण्यासाठी. पण त्याचबरोबर पॅरलली जेव्हा आपण आपल्या इच्छा आकांक्षा या कुठेतरी लिहून ठेवणार ना, तेव्हा त्या गोष्टी पूर्ण होतात. बघा, आपण मुलांना सांगतो की तू लिहून काढ, तुझ्या लक्षात राहील, तू गोष्टी बोलून घे तेव्हा तुझ्या लक्षात राहील. त्या पद्धतीनेच ब्रह्मांड तुम्हाला सांगतंय की तू ते लिही आणि तू वाच आणि त्यानंतर ती गोष्ट माझ्यावर सोडून दे, मी ती पूर्ण करणार आहे. अशा पद्धतीने ही जी सेवन चक्र डायरी आहे पूर्णपणे ही तुमच्या इनर व्हायब्रेशन्सशी कनेक्ट असणार आहे, इनर थॉट्सशी कनेक्टेड असणार आहे आणि त्या पद्धतीने तुम्हाला ही जी आहे डायरी तुमच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण करणार आहे. बघ बरं, अजून एक गोष्ट, तुम्ही डेली रायटिंग करता, डेली जी रेग्युलर डेली रायटिंग करता त्यासाठी सुद्धा ही डायरी अप्रतिम सुंदर आहे, ज्यामध्ये रोजचं तुम्ही काय चांगलं केलं, काय गोष्टी केल्या, everything, even for your business, तुमच्या बिझनेससाठी सुद्धा, अदरवाईज किंवा तुमच्या रेग्युलर नोट्ससाठी किंवा रेग्युलर तुम्ही काही रोजचं लिहिता त्यासाठी सुद्धा तुम्ही ही शंभर टक्के त्या पद्धतीने त्याचा उपयोग करू शकता. पण एकच अट आहे, यामध्ये फक्त पॉझिटिव्ह लिहायचंय, पॉझिटिव्हच लिहायचंय, निगेटिव्ह नाही. आज असं झालं, आज हे झालं, अजिबात नाही. यामध्ये फक्त आणि फक्त पॉझिटिव्ह व्हायब्रेशन्सच गेल्या पाहिजे, कारण त्याची पानं तशी बनलेली आहे, क्रिस्टल्स त्यामध्ये त्याच्या त्या पद्धतीने इनबिल्ट आहेत की ते त्यासाठी काम करणार आहे. तुम्ही निगेटिव्ह लिहिलं की ते निगेटिव्हली काम करेल. आपण म्हणतो ना वास्तू तथास्तू बोलते, मग तुम्ही निगेटिव्ह लिहिलं की ते निगेटिव्हसाठी वर्क करतं. पण निगेटिव्ह शब्द नो, नाही, नकार हा शब्द कधीच युनिव्हर्सला कळत नाही. तो फक्त ओम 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 या पद्धतीने ऊर्जित करत राहतो स्वतःला. म्हणजेच काय, तर ती तुमची ऊर्जा वाढवत राहतो आणि ती गोष्ट ती पॉझिटिव्हली घेत राहतं आणि तुमची इच्छा पूर्ण करत राहतं. त्यामुळे तुम्ही चांगलं बोललात चांगलं पण होणार, वाईट बोललात तर तेही होणार. कारण तसं ऍक्च्युली आपल्याला नको, आपल्याला चांगलंच व्हायला हवं. आपले थॉट्स चांगले आहेत, आपले विचार चांगले आहेत, त्यामुळे आपल्याला पद-, त्या पद्धतीनेच पुढे जायचंय हे लक्षात ठेवायचं आणि आपल्या सगळ्या चांगल्या चांगल्या आणि चांगल्या गोष्टी यामध्ये आपल्याला सगळ्या उतरून काढायच्यात. त्यामुळे सगळ्यात महत्त्वाचं, आज मी असा विचार केलेला आहे की मी आज एक गोष्ट ह्याच्यामध्ये लिहिणार आहे, फक्त मी तुम्हाला ती वाचून दाखवणार नाही. एक गोष्ट लक्षात ठेवायची, आपल्या डायरीमधलं कोणालाही वाचायला द्यायचं नाही आणि स्वतःही एकदा लिहिलं की परत वाचायचं नाही, कारण ती ब्रह्मांडाला लीन होऊन जाते गोष्ट म्हणून. त्यामुळे आज मी छान पद्धतीने स्वामींच्या इथे बसणार आहे आणि माझं पहिलं पान मी लिहिणार आहे. ॲक्च्युली माझं पहिलं पान बाकीच्या रेग्युलर डायरीज असतात त्यामध्ये लिहिणं लिहिणं होतं, पण हे ॲक्च्युली मला तुमच्याशी बोलल्यानंतर, म्हणजे तुम्ही माझा तो गार्डनमधला व्हिडिओ बघितला असेल तेव्हा पण मला लिहायला जमलं, पण म्हणतो ना की तो संकेत अजून आला नाहीये, त्यामुळे ह्याच्यातही लिहिण्याचं अजून मला काही म्हणजे असं काही म्हणजे एक आपण म्हणतो ना की इंट्युशन आलेलं नाहीये, त्यामुळे त्या अजून काही झालं नाही. पण आज नक्कीच ते इंट्युशन मला वाटतायत की नक्की त्या गोष्टी होतील आणि आज मी ह्याच्यामध्ये लिहिणार आहे, कारण दोन हजार सव्वीस माझ्यासाठी आहे, दोन हजार सव्वीस माझं आहे आणि त्याचबरोबर दोन हजार सव्वीस हे सूर्याचं वर्ष असल्यामुळे भरपूर ऊर्जा आहे, भरपूर एनर्जी आहे आणि ह्या एनर्जीचा उपयोग मला करून घ्यायचा आहे आणि त्यासाठी आपल्याला या डायरीमध्ये त्या गोष्टी समावेश करायच्या आहेत आणि आपल्याला पुढे जाऊन उत्तरोत्तर प्रगती करायची आहे. त्यामुळे चला, या डायरीबद्दल काही अजून प्रश्न असतील, काही असेल तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये लिहा किंवा अजून काही विचारायचं असेल आणि ही डायरी वापरायची कशी, पहिल्या पानावर काय लिहायचं याचा व्हिडिओ पुढे येईल, नक्कीच तो व्हिडिओ बघायला विसरू नका. भेटूया परत. श्री स्वामी समर्थ. आणि हो, सबस्क्राईब केल्याशिवाय जायचं नाही, कारण भरपूर law of attraction, manifestation, visualization आणि बरंच काही तुम्हाला इथे बघायला मिळणार आहे. क्रिस्टल हिलिंग, रेकी आणि बरंच काही तुम्हाला इथे समजायला मिळणार आहे. त्यामुळे सबस्क्राईब केल्याशिवाय जायचं नाहीये. चॅनल खूप महत्त्वाचं आहे, पण टोटली फ्री आहे, त्यामुळे फक्त सबस्क्राईब करायचं आणि बेल नोटिफिकेशनवर ऑलवर क्लिक करायचं आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.